मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी प्रदीर्घ काळ लढा दिला. त्यांच्या लढ्याला यश आल्याने धर्माबाद येथे सकल मराठा बांधवांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. राज्य सरकारकडून सर्व स्तरांवर टिकणारं मराठा आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत लाखो कार्यकर्त्यांसह उपोषण करण्यासाठी मुंबईला प्रस्थान ठेवले असताना आंतरवाली सराटी ते मुंबई असा प्रवास करणाऱ्या मनोज जरांगेंचा ताफा नवी मुंबईमध्येच थांबवून त्यांच्या सर्व मागण्या महाराष्ट्र सरकारने मान्य केल्या. त्यामुळे सकल मराठा बांधवांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ धर्माबाद येथे फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी नारायण सोनटक्के, धर्माबाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.